Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मी निलेश येलवे, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र कार्याध्यक्ष. आज या ठिकाणी मी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की बदलापूर नगरपालिका अतिक्रमण विभाग जे आहे हे इकडच्या भाजप सेनेच्या नेत्यांच्या मर्जीने काम करणारे लोक आहेत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनंतर आता तथागत गौतम बुद्धांची जयंती पुढच्या महिन्यात आहे, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आणि त्याचबरोबर अहिल्यामाता होळकरांची पण जयंती पुढच्या महिन्यात आहे. त्या अनुषंगाने बॅनर संविधान चौक या ठिकाणी आम्ही लावला होता आणि तो बॅनर अतिक्रमण विभागाने काढलेला आहे. त्याचं कन्फर्मेशन मी विजय कदम जे अतिक्रमण विभागाचे अधिकारी त्यांच्याकडनं मी घेतल्यावरती त्यांनी सांगितलं आम्ही काढलेला आहे. आणि मी त्यांना म्हटलं की तुम्ही हा बॅनर का काढला, तर म्हणे तुम्हाला परमिशन नाहीये किंवा तुम्ही परमिशन घेतली नाही. तेव्हा मी त्यांना प्रश्न केला की भाजप आणि सेनेच्या नेत्यांचे जे बॅनर लागतात ते तुमचे कोण लागतात ना, तिथून त्यांचे बॅनर का नाही काढत नाही, म्हणे काढलेले. तर माझ्याकडे आता व्हिडिओ आहेत, माझ्याकडे काही फोटो आहेत, त्याच्यामध्ये अजूनही भाजपचे आणि सेनेचे असे बरेचसे बॅनर लागलेले आहेत आणि त्याची कुठल्याही प्रकारची परमिशन नाही. मग विजय कदम हे भाजप आणि सेनेच्या पगारावरती काम करतात का असा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे हे नात्याने कोण लागतात, त्यांचे बाप लागतात, त्यांचे आजोबा लागतात का अजून त्यांचे कोण नात्याने लागतात मला काय कळत नाही. परंतु बाबासाहेबांचा फोटो आणि गौतम बुद्धांचा फोटो आणि आपल्या बहुजन महापुरुषांचा फोटो जर लागला तर यांच्या पोटामध्ये काय दुखतं हे मला कळत नाही. म्हणजे यांना कुठली अलर्जी आहे. मागे पण आम्ही बौद्ध आदिवासी ऐक्य परिषदचा कार्यक्रम लावला होता, त्यावेळेला आम्ही परमिशनसाठी गेलो तर जाणीवपूर्वक टाळाटाळ करून आम्हाला परमिशन नाकारली आणि शेवटी आमच्या जो कार्यक्रम होता त्याच्या आदल्या दिवशी आम्हाला परमिशन भेटली. म्हणजे एक ठिकाणी हे भाजप सेनेचे आणि राष्ट्रवादीचे किंवा बाकीच्या काँग्रेसचे वगैरे पक्षांचे सर्वांचे लावतात आणि बहुजन मुक्ती पार्टी असेल किंवा आंबेडकरी चळवळीचे सर्व सामाजिक संघटनेचे जेव्हा बॅनर लागतात, बाबासाहेबांचे बॅनर लागतात, तर ह्यांना पोटात काय दुखतं, कुठलीही जातीग्रस्त मानसिकता आहे मला कळत नाही. विजय कदम यांच्यावरती अगोदरही अँटी करप्शनची कारवाई झालेली आहे आणि अशा व्यक्तीला अतिक्रमण विभागामध्ये ठेवून मारुती गायकवाड हे त्यांना प्राधान्य देऊन भ्रष्टाचार करण्यासाठी प्रवृत्त करतायत का असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून मी उद्या बहुजन मुक्ती पार्टी आणि सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी यांना पत्र देणार आहे. त्याचबरोबर माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर साहेब यांनाही पत्र देणार आहे की विजय कदम यांच्यावरती अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करा, कारण ही जातीग्रस्त मानसिकतेने कारवाई केली जाते, जाणीवपूर्वक केली जाते. बाबासाहेबांची जयंती आत्ता झाली, लगेच तुम्ही 2-3 दिवसामध्ये बॅनर काढता. इथे इथे मोठ्या मोठ्या नेत्यांचे बॅनर एक एक महिना ठेवतात. ते तुमचे कोण बाप लागतात का ते तुमचे? आम्ही जेव्हा टॅक्स भरतो त्या रेव्हेन्यू मधून तुम्हाला सॅलरी भेटते आणि त्या सॅलरीवरती तुमचं कुटुंब चालतं, ही नगरपालिका चालते. मग तुम्ही एकतर्फी का निर्णय घेता किंवा एकतर्फी का तुम्ही काम करता? काम करायचं तर सर्वसकट सर्वांना समान कायद्याप्रमाणे करा. मागे पण कारवाई केली, सांगितलं की पथविक्रेता अधिनियम प्रमाणे कारवाई ही बंद, ही चुकीची कारवाई आहे, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. ही सर्व मोर्चा आंदोलन काढून सर्व सांगितलंय, तरी पण विजय कदम कारवाई करून हप्ते घेतो, लोकांकडनं पैसे घेतो. पैसे जर नाही दिले तर त्यांच्यावरती कारवाई करतो, गाड्या जमा करतोय. मारुती गायकवाड, निकोळे साहेब यांना सर्वांना सांगितलेलं आहे. जे उप जे मुख्याधिकारी आहेत गुजर, केतन गुजर, त्यांनाही ही गोष्टी माहिती दिलेली आहे, लेखी पत्र सुद्धा दिलेलं आहे. तरी सुद्धा विजय कदमवरती कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, त्याला प्राधान्य दिलं जात आहे. असं जर वारंवार होत असेल आणि आंबेडकरी चळवळीच्या संघटनेच्या लोकांना, पदाधिकाऱ्यांना किंवा त्यांच्यावरती जर का गैरवर्तणूक जर होत असेल, जातीग्रस्त मानसिकतेने होत असेल, तर आम्हाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि विजय कदमचं आम्ही तोंड काळं करू. हे आव्हान मी या ठिकाणी नगरपालिकेला देत आहे. जाणीवपूर्वक मी बोलत आहे की विजय कदम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.